खरं तर बंकिमदा हे त्यावेळच्या इंग्रजांच्या सरकारमध्ये उपजिल्हाधिकारी होते, पण ज्यावेळी त्यांनी इंग्रजी सरकारची जुलमी राजवट पाहिली त्यावेळी त्यातनं व्यथित होऊन त्यांनी काही लिखाण सुरू केलं होतं आणि त्याचवेळी गॉड सेव्ह the king किंवा गॉड सेव्ह the queen अशा प्रकारचं जे एक ब्रिटनचं राष्ट्रगीत होतं ते गाण्याचा पायंडा हा इंग्रजी हुकुमतीने त्या काळामध्ये काढला होता आणि सर्व कार्यक्रमांमध्ये त्याचं गायन सुरू झालं होतं आणि ते बघून बंकिमदा अत्यंत व्यथित होते आणि या व्यथित वेदनेतून त्यांच्या साहित्यातून एक हा आविष्कार Vande Mataram नावाचा त्या ठिकाणी तयार झाला. खरं म्हणजे त्यांनी अठराशे सत्तर मध्ये लिखाण सुरू केलं होतं, पण हे जे काही पूर्ण त्यांनी केलं ते साधारणपणे अठराशे पंच्याहत्तर ते शहात्तरच्या दरम्यान आणि आजच्याच दिवशी हे कार्य पूर्ण केलं होतं. आणि Anandmath, ज्याची आता एक मराठी प्रत देखील आम्हाला भेट म्हणून दिलेली आहे, या आनंदमठचं लिखाण करताना त्याच्यामध्ये संकल्पनाच त्यांनी ही मांडली होती की कशा प्रकारे एक योगी इंग्रजांच्या हुकुमतीमुळे जी काही जुलूम चाललेले आहेत त्या जुलमांच्या विरुद्ध बंड पुकारतो आणि समाजामध्ये प्रेरणा निर्माण करून त्या ठिकाणी या जुलमी राजवटीच्या विरुद्ध लोकांना उभा करतो. अशा प्रकारचा हा संपूर्ण त्या ठिकाणी साहित्याचा आविष्कार त्यांनी तयार केला. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ ठाकूरांनी Vande Mataram गायलं आणि ते गायल्यानंतर ते Vande Mataram हळूहळू इतक्या मोठ्या प्रमाणात गाणं सुरू झालं, केवळ तेवढंच नाही तर Vande Mataram हे घोषवाक्य तयार झालं आणि त्या काळामध्ये अनेक स्वातंत्र्य सेनानी हे पेपर काढत होते, न्यूजपेपर काढत होते, वर्तमानपत्र काढत होते. त्या सगळ्यांनी आपल्या वर्तमानपत्रावर वरती Vande Mataram लिहिणं सुरू केलं आणि खरं Vande Mataram हे राष्ट्रीय प्रेरणेचं गीत झालं ते वंगभंगाच्या चळवळीमध्ये. ज्यावेळी इंग्रजांनी बंगालचं विभाजन करण्याचा निर्णय घेतला त्या निर्णयाच्या विरुद्ध कोलकाताच्या टाउन हॉलमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात लोक जमा होण्याची सुरुवात झाली. बघता बघता टाउन हॉल भरला, आजूबाजूची घरं भरली, रस्ते भरले. तीस हजार लोक हे त्या ठिकाणी टाउन हॉल आणि आसपास दाटीवाटीने बसले होते. जी काही प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी मार्गदर्शनाला येणार होती त्यांना यायला थोडा वेळ होता आणि अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा कोणीतरी त्या ठिकाणी घोषणा दिली Vande Mataram आणि मग इतरांनी त्याला प्रतिसाद दिला आणि प्रतिसाद देता देता तीस हजार लोक हे Vande Mataram Vande Mataram वंदे मातरमचा जयघोष करू लागले. आणि त्यानंतर पहिल्यांदा सामूहिकरित्या तीस हजार लोकांनी ते Vande Mataram त्या ठिकाणी गायलं आणि त्यानंतर वंगभंग चळवळीचं एक प्रकारे प्रेरणा गीत, संघर्ष गीत हे Vande Mataram झालं. त्या दिवसापासनं सगळीकडे इंग्रजांच्या विरुद्ध Vande Mataram म्हणत लढा सुरू झाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.